नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय तर आपल्या मूलभूत प्रश्नांसाठी लढायला, आपल्या गरजेच्या हक्कांसाठी लढायला आज आपण इथे बसलोय, जमलोय ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तयारीसाठी. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की आत्ताच नुकती लोकसभा होऊन गेली, नुकतीच विधानसभा होऊन गेली, पण ह्या ज्या निवडणुका असतात या वरच्या लोकांच्या निवडणुका असतात. तुम्हाला तुमचे खासदार कधी दिसलेत? तुमचे खासदार कधी तुमच्या गावामध्ये आलेत? तुमचे आमदार कधी तुमच्या गावामध्ये घरामध्ये आलेत? कधीही तुमच्या आमदारांनी किंवा खासदारांनी तुम्हाला येऊन विचारलंय की तुमच्या समस्या काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत? कारण तुमच्या समस्या, तुमच्या प्रॉब्लेम्स, तुमच्या अडचणी हे सोडवून देण्याचं काम कोणाचं आहे? खासदारांचं, आमदारांचं. पण हे आपल्याला कुठेही दिसत नाहीत, आपल्या मदतीसाठी येत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला ज्या कामासाठी यांना निवडून दिलंय, ज्या लोकांची कामं करण्यासाठी यांना निवडून दिलंय, त्याच लोकांची पैसे खाऊन आपले आमदार, आपले खासदार हे सेट झालेले. म्हणून आमदार आणि खासदारांना तेल घेऊन जाऊ द्या, आपल्याला फरक नाही पडत. आता आपल्या हक्काची, आपल्या गरजांची आणि आपल्या मूलभूत प्रश्नांना जे सोडवू शकेल त्या निवडणुका आलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की लोकसभेला झालं ते झालं, विधानसभेला झालं ते झालं, कोणत्याही परिस्थितीत येत्या कामा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागे हटायचं नाही, अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, आमदार खासदार वर्ण काही करू देत, तुमचा झेडपीचा सदस्य, तुमच्या इकडचा जिल्हा परिषद सदस्य, तुमचा पंचायत समितीचा सदस्य, तुमच्या इकडचा नगरसेवक, नगर अध्यक्ष, तुमच्या मूलभूत प्रश्नांवरती मात करू शकतात तर ही लोक करू शकतात, तुमच्या घरच्या प्रॉब्लेम सोडवू शकतात तर ही सोडवू शकतात. आणि इकडच्या लोकांचे कळकळीचे प्रश्न, मूलभूत गरजा, जीवन मरणाचे प्रश्न जर कोणी सोडवू शकतं तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून गेलेली लोक. म्हणून मी आपल्या सर्वांना परत एवढीच विनंती करतो की आमदार खासदारांना तेल घेत जाऊ दे, आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या हक्काची लोक, आंबेडकरवादी चळवळीची लोक, बाबासाहेबांना मानणारी लोक आणि वंचित बहुजन आघाडीची लोक कोणत्याही परिस्थितीत निवडून द्यायची आहेत म्हणजे द्यायची आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं मत हे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा. आणि आपण बघायला गेलो तर आपल्याकडे प्रश्न भरपूर आहेत, आपल्या इकडे समस्या भरपूर आहेत. तेवढंच बघायला गेलो तर सर्वात महत्वाचा प्रश्न आपल्या इकडे येतो तो म्हणजे शिक्षणाचा. आपण जर बघितलं तर आपल्या संग्रामपूर तालुक्यामधनं कितीतरी युवक हे शिक्षणासाठी बाहेर जातात, शिक्षणासाठी आपल्या तालुक्याच्या बाहेर आणि जिल्ह्याबाहेर जातात. कशासाठी जातात? कारण आपल्या तालुक्यामध्ये एकही चांगल्या दर्जाची शिक्षण संस्था नाहीये. ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की जर वंचित बहुजन आघाडी येत्या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये सत्तेत आली तर जिल्हा परिषदेच्या मार्फत संग्रामपूर तालुक्यामध्ये एक कॉलेज आणि शिक्षण संस्था चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्की करणार. आणि शिक्षणाचा मुद्दा सोडवता सोडत नाही तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पुढचा प्रश्न येतो आपल्या रोजगाराचा. कारण आपण सर्व बाबासाहेबांचे छावे आहोत, आपण सर्व बाबासाहेबांना मानणारी लोक आहोत. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना हे माहिती आहे की शिक्षण घेण्याचं महत्व काय आणि आपण सर्व लोक शिक्षण घेतो, हट्टाने शिक्षण घेतो, शिकून सवरून पुढे येतो. पण जर आपण शिकून पुढे आल्यानंतर जर आपल्याला आपल्याच तालुक्यामध्ये, आपल्याच गावामध्ये, आपल्याच जिल्ह्यामध्ये जर आपल्याला रोजगार उपलब्ध होणार नसेल, जर आपल्या पोरांना नोकऱ्या मिळणार नसेल तर ती एक गंभीर परिस्थिती येते, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आपल्या इकडे जर आपण विषय बघितला तर आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात कपास उगवतो, पण एकही सूतगिरणी नाही, टेक्सटाईल इंडस्ट्री नाही, जिनिंग प्रेसिंग मिल नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर जशा सूतगिरण्या अकोल्यामध्ये आहेत आणि जशी टेक्सटाईल इंडस्ट्री ची एक पूर्वतयारी अकोल्यामध्ये जिल्हा परिषदेने केली आहे, त्याच पार्श्वभूमीवर, त्याच धर्तीवरती आपल्या संग्रामपूरमध्ये सुद्धा एक टेक्सटाईल इंडस्ट्रीची घोषणा आम्ही करून इकडच्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या संग्रामपूर तालुक्यामध्ये करू.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा येतो आपल्या इकडे आरोग्याचा. आपल्या इकडे हॉस्पिटल नाहीयेत, आरोग्य केंद्र नाही. जर कोणाला साप चावला, इजा झाली, दुखापत झाली, ऍक्सिडेंट झाला किंवा एका गर्भवती महिलेला डिलिव्हरीला द्यायला लागलं तर त्यांना कितीतरी लांब हे शहरामध्ये जायला लागतं हॉस्पिटलच्या शोधामध्ये. आणि आपल्याला ह्या परिस्थितीवरती कोणत्याही प्रकारे मात करायची आहे आपण सर्वांनी सांगितलं. आरोग्य हा आपला हक्क आहे आणि आरोग्य केंद्र उपलब्ध करून देणं, डॉक्टर उपलब्ध करून देणं, हॉस्पिटल उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की अकोल्याच्या धर्तीवरती गाव तिथे आरोग्य केंद्र जसं अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने उभं केलंय त्याच पद्धतीने संग्रामपूरमध्ये सुद्धा गाव तिथे आरोग्य केंद्राची संकल्पना आम्ही नक्कीच सत्तेमध्ये आल्यानंतर चालू करू, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि मित्रांनो, आपल्या इकडे एक आमदार आहेत, काय नाव आपल्या जळगाव जामोदच्या आमदारांचं? काहीतरी म्हणतात त्यांना, काय म्हणतात? धर्मयोद्धा. अजून काहीतरी म्हणतात, जलयोद्धा. इकडे कोणतरी म्हटले टांकीवाले. मला काय बोलायची गरज नाही, आपल्या पब्लिकली दाखवून दिले आपल्या आमदाराबद्दल आपल्याला नक्की काय वाटतं. पण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की आपल्या इकडचे आमदार हे मोठ्या प्रमाणात पाण्याचं राजकारण करतात हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. स्वतःला जलयोद्धा, जलसम्राट म्हणतात आणि फक्त त्यांच्याच ठिकाणी टँकर पोहोचवतात आणि बाकीचा अख्खा जिल्हा, तालुका हा दुष्काळग्रस्त राहतो हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती असेल की या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असा पाऊस झाला होता. ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ होता त्या जिल्ह्यांमध्ये पूर आला, खूप मोठ्या प्रमाणात पाण्याने आणि पावसाने नुकसान केलं. आणि पाणी पुरवठा, सिंचन याच्यावरती सुद्धा मात करायचा असेल तर त्याला सुद्धा एकच उपाय, तो म्हणजे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे जास्तीत जास्त संख्येने वंचित बहुजन आघाडीचे निवडून आणा, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मला आपल्या सर्वांसमोर एक गंभीर गोष्ट मांडायची आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की काल दिल्लीमध्ये एक घटना झाली, वाचलं आपल्या सर्वांनी?
आता मला नुसतं हात वर करून दाखवा की ह्याची पूर्ण माहिती कोणाकडे होती. बॉम्ब ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, एक्सपोर्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, पण ह्याची पूर्ण माहिती आहे का कोणाकडे? तर कोणाकडेच नाही. हे बघा मित्रांनो, आता जसं जेव्हा आपण बोलतोय तेव्हा ह्या ब्लास्टला चोवीस तास झाले. किती तास झाले? चोवीस तास. आणि ह्याच्याबद्दल कोणती माहिती समोर नाही आली की तो बॉम्ब ब्लास्ट होता का गाडीचा ब्लास्ट होता, तो आतमधल्या लोकांनी केलाय का बाहेरच्या लोकांनी केलाय, इंटरनल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या का एक्सटर्नल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या. जर स्फोट होता तर आरडीएक्स मिळालं का, अजून कोणते स्फोटक मिळाले का, वायरी मिळाल्या का? हा आतापर्यंत खुलासा आपल्या सर्वांना यायला पाहिजे होता की नको होता? आपल्या सर्वांना माहिती आहे. पोलीस इकडे उभे आहेत, प्रामुख्याने ते सांगू शकतील प्रोटोकॉल काय. बॉम्ब ब्लास्ट झाला, स्फोट झाला, सगळ्यात पहिले एसआयटी पोहोचते की नाही पोहोचत? पोहोचते. स्पेशल कमांडो येतात की नाही येत? डेटोनेशन टीम येते की नाही येत? आरडीएक्स आहे की नाही तपासलं जातं, स्फोटक मटेरियल तपासलं जातं आणि ताबडतोब त्याची माहिती दुनिया भरायला दिली जाते. बरोबर की चूक? बरोबर. आपले पोलीस पूर्ण कॉपरेट करतात. आता आपल्या पोलिसांना माहिती आहे. मी विनंती करतो यांना दिल्लीत पाठवा आणि दिल्लीच्या पोलिसांना ह्यांच्याकडनं काहीतरी शिकू द्या. कारण मुद्दा समजून घ्या, मुद्दा समजून घ्या. स्फोट होऊन चोवीस तास होतात. तो कोणतेही टेररिस्ट ऑर्गनायझेशन, कोणतीही दहशतवादी संघटना क्लेम करत नाही की आम्ही केला. पोलीस खुलासा देत नाही. दिल्लीची सरकार जी भाजपकडे ती खुलासा देत नाही. या देशाचं गृह खातं, ज्याच्या गृह खात्याचे मंत्री अमित शाह आहेत, ते कोणताही खुलासा देत नाही. दिल्ली पोलीसचे कमिशनर कोणताही खुलासा देत नाहीत. भारतीय सैन्याचे अध्यक्ष कोणता खुलासा देत नाहीत. तुम्हाला का वाटतं की आतापर्यंत कोणता खुलासा का नाही आला? तुम्हाला का वाटतं अजून कोणताही खुलासा या लोकांनी का नाही दिला? आणि मुसलमानांना आणि बहुजनांना देश दाखवण्याचं राजकारण हे भाजपचं जुनं राजकारण आहे आणि हे षडयंत्र ओळखा आपण सर्वांनी. बॉम्बलास्ट होतो निवडणुकीच्या एक दिवस आधी, कोणताही तपासाची खुलासा बाहेर नाही, त्या तपासाची माहिती बाहेर नाहीये, स्फोटक मिळाले का माहित नाही, कोणती एजन्सी होती का माहित नाही. आणि त्यातून माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते, म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण त्या भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे आर एस एस.
आपल्या सर्वांना मालेगाव ब्लास्टचा पार्श्वभूमी माहिती आहे आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की आर एस एसच्या कार्यकर्त्यांकडे स्फोटक मिळाले होते, आर एस एसच्या लोकांकडे आरडीएक्स मिळालं होतं, आर एस एसच्या लोकांकडे एक्सप्लोजिव्ह मिळाले होते आणि आर एस एसच्या नागपूरच्या मुख्य कार्यालयामध्ये ए के फॉर्टी सेव्हन सारख्या बंदुका ठेवल्या जातात. आता याला तुम्ही दहशतवादी म्हणणार की नाही म्हणणार? दहशतवादीच म्हणणार. आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच तुम्ही समजून घ्या की यांच्याकडे स्फोटक आहेत, यांच्याकडे ए के फॉर्टी सेव्हन आहेत, यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह मटेरियल आहे, पण यांच्याकडे काय नाहीये तर एक साधं रजिस्ट्रेशन नाहीये, यांच्याकडे नोंदणी नाहीये. आणि जी लोक नोंदणी करत नाही, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार आणि याच्या पुढेही दहशतवादीच बोलणार. आणि मित्रांनो, आर एस एस चा मुद्दा काय होता आपला समजून घ्या. आपली एकच सोपी मागणी होती की तुम्ही स्वतःची संघटना ही नोंदणी करून घ्या. महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या अंतर्गत बाजूला भारतीयाचं संविधान माना आणि त्या संविधानाप्रमाणे आपलं कार्य करा, आपली ही मागणी होती. आणि ह्या भारतामध्ये जर पहिला मोर्चा कोणी आर एस एसच्या छाताडावरती काढला असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी होते आणि कोणी नाही. इतके वर्ष आर एस एस वरती इतक्या लोकांनी बोलले, इतक्या लोकांनी टिप्पणी केल्या, इतक्या लोकांनी आर एस एस वरती पुस्तकं लिहिली आहेत, सिनेमा काढलेत, भाषणं केली आहेत, पण परत पहिल्यांदा मोहन भागवतांना आर एस एसच्या किल्ल्यामधनं बाहेर येऊन कोणाचं उत्तर द्यायला लागलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचं. आणि मोहन भागवत येऊन काय म्हणतात की आम्ही ब्रिटिशकालीन संघटना होतो, जेव्हा ब्रिटिश होते तेव्हा आम्ही स्थापना केली होती, मग आता परत कशाला स्थापना करू? जर मोहन भागवतांना वाटत असेल की त्यांनी ब्रिटिशांशी हात मिळवणी करून स्थापना केली असेल आणि आता स्थापना करायची गरज नाही, तर मी मोहन भागवतांना एवढीच विनंती करतो की तुम्ही सुद्धा ब्रिटिशांबरोबर परत जायला हवं होतं, आम्हाला तुमची काय गरज नाही. आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत असं म्हणतात की आर एस एस ही एक व्यक्तींची संघटना आहे. काय? आर एस एस एक व्यक्तींची संघटना आहे म्हणून आम्हाला नोंदणी करायची गरज नाही. आता माझा उलटा प्रश्न इकडच्या सरकारला आहे आणि माझा उलटा प्रश्न खास करून भारताच्या सरन्यायाधीश भूषण डी गवईंना आहे की जर आम्ही पाच लोकांनी एक संघटन काढलं, चला पकडा इकडचे पाच लोक पकडा, मी बघालो, निलेश दादा झाले, देवाभाऊ झाले, डॉक्टर जमीर झाले आणि प्रदीप दादा झाले, आम्ही पाच लोकांनी एक संघटन काढलं आणि आम्ही म्हटलं की आम्ही एक व्यक्तींची संघटन आहोत, आम्हाला नोंदणी करायची परवानगी नाही, गरज नाही, तर तुम्ही आम्हाला एके फॉर्टी सेव्हन बाळगू देणार आहात का? तुम्ही आम्हाला स्फोटक बाळगू देणार आहात का? तुम्ही आम्हाला देशा देशामध्ये वर्गणी गोळा करू देणार आहात का? आणि तुम्ही आमच्याकडनं टॅक्स माफी करणार आहात का? जर तुमचं उत्तर नसेल तर ते मोहन भागवत आणि त्यांच्या आर एस एस ला सुद्धा लागू करा, हे मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, मला आपल्या सर्वांना जाता जाता एवढंच सांगायला आवडेल की ह्या भारतामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा लढाईची वेळ येते, जेव्हा जेव्हा पीडितावरती अत्याचार येऊन त्या पीडिताची बाजू घ्यायला येते आणि जेव्हा जेव्हा इकडच्या प्रस्थापितांना, मनुवाद्यांना, धारकऱ्यांना, अर्ध्या चड्डीवाल्यांना छातड्यावरती घ्यायची वेळ येते, तेव्हा ह्या भारतामध्ये फक्त एकच माणूस उभा राहतो, तो म्हणजे फक्त आणि फक्त इकडचा आंबेडकरवादी. कारण ही ताकद, ही हिंमत, हा बळ आणि हा दम इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये सोडून अजून कोणामध्ये नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे प्रकरण आपल्याला माहिती असेल. जर कोणत्या पक्ष असेल की ज्यांनी महिला आयोगावरती आंदोलन केलं आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांचा राजीनामा मागितला, तर त्या फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीची होती. त्या महिला आघाडीच्या लोकांना पोलिसांनी तिकडे मारहाण केली. मुंबई प्रदेश अध्यक्ष स्नेहलताई सोनी, वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या प्रवक्ता उत्कर्षाताई रुपवते यांना त्या पोलिसांच्या धक्काबुक्कीमध्ये मारहाण सुद्धा झाली, तरी वंचित बहुजन आघाडीच्या महिला मागे हटल्या नाहीत आणि डॉक्टर संपदा मुंडेंच्या न्यायासाठी तिकडे लढत राहिला आणि पोलिसांच्या समोर महिला आयोगावरती आंदोलन यशस्वीपणे पार पडलं. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती असेल आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एक गटी मोर्चा झाला होता, तेव्हा बऱ्याचशा लोकांनी त्याचा स्टेटस ठेवलं होतं, त्याचे पोस्ट टाकले होते आणि स्टेटस टाकण्यासाठी आणि पोस्ट टाकण्यासाठी इकडच्या पोलिसांना वापरून आर एस एस ची लोक दहशत निर्माण करत होते आणि इकडच्या पोलिसांच्या मार्फत पोरांना फोन देऊन दम करत होते. तर हे वंचित बहुजन आघाडी असा एकमेव पक्ष आहे ज्यांनी ऑफिशियली पत्रक केलं आणि त्या अधिकृत पत्रकामध्ये लिहिलंय की जर तुम्हाला पोलिसांचा फोन आला तर बिनधास्त रेकॉर्ड करा, जर तुम्हाला पोलिसांनी सहा वाजता बोल सहाच्या नंतर बोलवलं पोलीस स्टेशन मध्ये तर जाण्याचा नकार द्या. ही हिंमत, ही ताकद जर आतापर्यंत कोणी दाखवली असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी.
आणि एवढंच नाही मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सभागृहामध्ये खोटं बोलले की सोमनाथ सूर्यवंशींना दम्याचा त्रास होता आणि सोमनाथ सूर्यवंशी हे कार्डियक अरेस्टनी गेले, तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः काळा कोट चढवून महाराष्ट्र सरकारला, परभणी पोलीसला दिल्लीच्या मुंबईच्या न्यायालयामध्ये खेचून देवेंद्र फडणवीसांना खोटं ठरवलं आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना दिल्लीमध्ये जाऊन, मुंबईमध्ये जाऊन न्याय मिळवून दिला. हे फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि एवढंच नाही तर जाता जाता मला आपल्या सर्वांना एवढीच एक खुशखबरी द्यायची आहे की आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस प्रकरण माहिती असेल. माहिती आहे? तीन मुलींना तीन मुलींना रात्री त्यांच्या फ्लॅटमध्ये घुसून पोलिसांनी त्रास दिला, छळ दिला एका मिसिंग कंप्लेंटवरनं. अंजलीताई वंचित बहुजन आघाडीचे कितीतरी कार्यकर्ते रात्री तीन पर्यंत तिथे उभे होते त्यांच्यासाठी लढायला, त्यांच्यासाठी झगडायला. आणि आज ती केस पुणे कोर्टामध्ये आपल्या बाजूनी लागलेली आहे. पुण्याच्या कोर्टाने पोलिसांना दोषी ठरवलेलं आहे. पुणे कोर्टाने सांगितलेलं आहे की पुणे पोलिसनी आणि पुणे कोथरूड पोलिसनी जे कृत्य केलं ते असॉल्ट आहे, ते असंवैधानिक आहे आणि पोलिसांवरती तातडीने कारवाई करा, ही वंचित बहुजन आघाडीची मागणी पुण्याच्या कोर्टनी तातडीने उचलून धरलेली आहे. आणि म्हणून मी आला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की तुमच्यावर कोणत्याही अन्याय अत्याचार होऊ, तुमच्यासाठी धावून येणारे, तुमच्यासाठी उभे राहणारे, तुमच्या पाठीमागे ठामपणे थांबणारे आणि तुमच्या सर्वांसाठी लढणारी लोक या मंचावरती बसलेली आहेत, या मंचावरती बसली. आणि ती सर्व लोक एकाच पक्षामध्ये काम करतात आणि त्या पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी, ज्या पद्धतीने कोथरूड पोलीस वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी लढून पोटतिडकीने सोडवून दाखवली, त्याच पद्धतीने आम्हाला आपल्या सर्वांसाठी लढायची संधी द्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्यासाठी लढणारे, आपल्या पाठीमागे उभे राहणारे आणि एका हाकेवरती धावून येणारे आपले ते वंचितचे उमेदवार आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि ह्यांचे हात बळकट करा. म्हणजे उद्या जेव्हा लढायची परिस्थिती येतील तेव्हा हीच लोक अजून ताकद घेऊन, अजून बळ घेऊन, अजून हिंमत घेऊन आपल्या सर्वांच्या मागे उभे राहतील. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.